रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. नंबर 1, मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी बनवताना मिक्सरला हिरवी मिरची, लसूण, मीठ टाकून बारीक करा आणि मग तेलात परतून भाजी टाका आणि वरून शेंगदाण्याचा जाडसर कूट घाला, याने मस्त भाजी होते. नंबर 2, मसुराच्या डाळीची पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात आणि त्वचा घट्ट होते व चेहरा तरुण दिसायला लागतो. नंबर 3, अंडी उकडताना पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकले तर अंडी पाण्यात फुटत नाही आणि छान शिजली जातात. नंबर 4, कुकर आतमध्ये काळा झाला असेल तर कुकर लावताना त्यामध्ये लिंबाच्या फोडी करून टाका, याने कुकर एकदम स्वच्छ निघेल. नंबर 5, वाटाणा व पावटा यांची भाजी बनवताना वाटण बनवलेले नसेल तर त्याऐवजी तुम्ही बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घातला तर भाजी छान दाटसर होते. नंबर 6, उपवासाची खिचडी बनवताना साबुदाणे बनवून झाल्यावर वरून तूप टाकावे आणि झाकण ठेवून खिचडी वाफेवर शिजवून घ्यावी, मस्त चवीला लागते. नंबर 7, तिळाचे लाडू बनवताना शेंगदाणा आणि तीळ मंद गॅसवर भाजून मग लाडू बनवावेत, याने लाडू अधिक चविष्ट लागतात. नंबर 8, आल्याची साल फेकून न देता वाळून चहा पावडरमध्ये घाला, याने चहाची चव वाढते. नंबर 9, फ्रीज पुसताना गरम पाण्यात थोडा बेकिंग सोडा टाकून फ्रीज साफ करावा, यामुळे फ्रीजमध्ये किटाणू, घाण वास येत नाही. नंबर 10, किचनच्या सिंकमध्ये जास्त गरम पाणी टाकू नये, त्यामुळे सिंकचा पाईप खराब होऊ शकतो. नंबर 11, घरातील काचेचे फर्निचर चमकवण्यासाठी 1 कप पाण्यात बेकिंग सोडा टाकून फर्निचर पुसावे, याने जुने डाग निघून जातील. नंबर 12, रोजच्या आहारात काळी उडदाच्या डाळीचे नियमित सेवन करा, ही डाळ लहान मुलांसाठी पौष्टिक आहे. नंबर 13, मंचुरियनचे सूप बनवताना त्यात आले लसूण बारीक करून घाला, मंचुरियनची चव खूप छान लागते. नंबर 14, स्वयंपाक बनवताना सर्व साहित्य घेऊन स्वयंपाक करावा, म्हणजे गॅस जास्त जाणार नाही. नंबर 15, बासुंदी बनवताना त्यात कस्टर्ड पावडर घातल्यास बासुंदीला कलर आणि चव छान येते. नंबर 16, सोयाबीनची भाजी बनवताना सोयाबीनला मीठ लावून तेलात परतल्याने भाजी अतिशय टेस्टी होते. नंबर 17, बटाटे जर जास्त प्रमाणात शिजले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवा, बटाटे कडक बनतील. नंबर 18, पितांबरीने भांडी घासल्यावर हात काळे होतात, अशा वेळेस खोबरेल तेल, मीठ आणि डिटर्जंट पावडर एकत्र करून हात धुवा, लगेच स्वच्छ होऊन हाताचा काळपटपणा निघतो. नंबर 19, साखरेचा चहा पिण्याऐवजी गुळाचा चहा प्यावा, कारण गुळामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि कॅल्शियम असते. नंबर 20, आपल्या मुलांना फळे, पालेभाज्या, कडधान्य, दूध असे पौष्टिक घटक खायला द्या, त्यामुळे त्यांची शारीरिक आणि मानसिक वाढ चांगली होते. या महत्त्वाच्या किचन टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.